जिल्ह्यातील सर्व लोकसंचालित साधन केंद्रे आणि बचत गटांचे ऑडिट करण्याची सूचना महिला आर्थिक विकास महामंडळने दिली आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांना एक पत्र पाठवले आहे. नानवटकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे बचत गटाच्या कामकाजावर तक्रार केली होती. त्यावर कारवाई म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाने MAVIM Yavatmal यांना निर्देश दिले होते. त्यानुसार माविमने सर्व लोकसंचालित साधन केंद्र आणि स्वयंसहायता महिला बचत गटाचे सन 2024-25 या वर्षाचे ऑडिट करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात माविमने आपल्या पत्रात म्हटले आहे की अभिजित नानवटकर यांनी केलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त सूचनानुसार सर्व बचत गटांचे ऑडिट करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. ऑडिट पूर्ण झाल्यानंतर त्यांचा अहवाल शासनाच्या निर्देशानुसार सादर केला जाईल. हे पत्र माविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी सुनील सोसे यांनी जारी केले आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील बचत गटांच्या आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल अशी अपेक्षा आहे. या प्रसंगी मनसे प्रथमेश पाटील, साईराम कावळे, अमितेश आडे, निखिल गुज्जलवार, प्रज्वल ढवळे, ऋषिकेश हळदे, दर्शन नानवरे, तुषार कटपेलवार हे उपस्थित होते. maharashtra24 करिता अक्रम दिवान, Yavatmal.
सुनील भाऊ वर्गणेकडून स्वातंत्र्य दिनाच्या समस्त नागरिक बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तसेच अल्लीपूर येथे युवा तडफदार नेतृत्व सुनील भाऊ वर्गणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अल्लीपूर येथे समस्त युवा मित्र परिवार.